नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी राहुल आवटे, स्वराज्य युवा संघटना अध्यक्ष. आज अतिशय निंदनीय घटना घडत आहेत या महाराष्ट्रामध्ये. मग प्रशासन काय करतंय? आज आपण पाहतो पत्रकार, ज्यावेळेस पत्रकार स्वतःची भूमिका बजावत असतो, कुठंतरी समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो. आज लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकारिता. जर ह्या स्तंभ जर ढासळायच्या मार्गावर असेल, याला जर पाडायचा प्रयत्न केला जात असेल, तर सर्वात मोठी शोकांकिका या देशाची आहे. हा देश प्रगतीच्या दिशेने चाललाय का अधोगतीच्या दिशेने चाललाय, हे खरंच कुठंतरी पाहणं गरजेचं आहे. आज तुषार खरात, लय भारी यूट्यूब चॅनलचे, न्यूज चॅनलचे संपादक, यांच्यावर जयकुमार गोरे मंत्री यांच्या विरोधात बातमी घेतल्याने त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. व्यक्तिगत गुन्हे जर दाखल केले असते, बदनामीचे असो किंवा काही पण असो, हे जर गुन्हे दाखल करण्यात आले असते की बाबा माझी जाणून बुजून बदनामी केली किंवा मला खंडणी मागण्याचा प्रयत्न केला किंवा ब्लॅकमेलिंग केली, हे अशा पद्धतीचे जर खोटे गुन्हे जरी दाखल केले असते तरी ते सपादले गेले असते. पण जयकुमार गोरे, तुम्ही या महाराष्ट्राचं प्रथम नागरिकत्व करता, मंत्री म्हणून मिरवता, आमदार म्हणून मिरवता, अरे तुम्हाला थोडीशी लाज वाटली पाहिजे. एक गरीब पत्रकार, त्याच्यावर कसले गुन्हे दाखल केले तुम्ही? महिलेचा विनयभंग, महिलेचा विनयभंग. अरे त्या महिलेला तरी थोडीफार लाज वाटली पाहिजे ना. ह्या अशा हरामखोर महिलांमुळं ज्या खऱ्या महिलांवर अत्याचार अन्याय होतात का ते दाबले जातात. ह्या गैरफायदा घेणाऱ्या महिला आहेत, त्याला काय गरज आहे तुमचा विनयभंग करण्याची? खंडणीचा गुन्हा, ॲट्रॉसिटी असो का विनयभंग असो, याची पडताळणी झाल्याशिवाय संबंधितावर गुन्हा दाखल केला नाही पाहिजे. आमचे पोलीस बांधव तर आधीच हपापलेलेच असतात, कम बॅक, लगेच या, गुन्हा दाखल करायला तयारच असतात, कारण की समोरच्याकडून खायचं असतं आणि गुन्हा दाखल करणारा पण देणारा असतो. त्यामुळे त्याच्यामध्ये तपास केला पाहिजे, तो माणूस तसा आहे का. अरे जा ना, थोडंफार कष्ट घ्या. पोलीस बांधवांना एवढी विनंती आहे, थोडंफार कष्ट घ्या, गावात फिरा, विचारा हा माणूस कसा आहे, चार लोकांचा सल्ला घ्या, करू शकतो का. कुठंतरी ही कायद्याची चौकट बदलली पाहिजे. उठसूट कोणी कोणावर गुन्हा दाखल करायचा, तो पोलिसांनी ॲक्सेप्ट करायचा, घ्यायचा, त्याची पडताळणी नाही काय नाही, डायरेक्ट नोंद करून घ्यायची, FIR फाडायचा, जा तू तुझं निस्तार नंतर. अरे तुम्ही एक देशाचे नागरिक म्हणून आणि प्रथम नागरिक म्हणून तुम्ही काय दाखवता? अशी सुडबुद्धीने तुम्ही कारस्थानं करता.
मी त्यांचे व्हिडिओ बघितले, कशा पद्धतीने त्यांची बातम्यांची मांडणी असते, कशा पद्धतीने पुरावे जमा करतात, सर्व करून तो व्यक्ती बातमी देत असतो. आणि तुम्ही तुमच्या थोड्याफार घोटाळ्यात बाहेर काढले, तुमच्या विरोधात भूमिका घेतली, तुम्ही शुभ्र असताना पांढरे तांदळासारखे, तर तुम्हाला कसली भीती? पण तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा नाहीये. नाव गोरे, धंदे काळे, थोडी तरी लाज वाटली पाहिजे ना आपल्याला. आज सगळ्या पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे की हाही आपला बांधवच आहे. अशा षडयंत्र करणाऱ्या खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. ती कोण विनयभंगाची बाई आहे, ते कोण अट्रॉसिटीवाला आहे, ते त्याचं सुद्धा तपास केला पाहिजे. खरंच त्यांनी जातीवाचक बोललं का, कोणाला त्याच्या जातीहून खालीवर बोललंय का, हे बघणं गरजेचं आहे. ह्या अशा गोष्टीमुळं चांगल्या दलित बांधवांचं नाव सुद्धा खराब होतं. आज कोणाला वेळ नाहीये जातीवाद करायला. प्रत्येक जण एकूण माकाच्या ताटात खायला आहेत. आज ते जुना काळ गेला जातीवाद करण्याचा. आज कोणी कोणाला जातीवाद करणं, ब्राह्मण, मारवाडी, मार, चमार, कुंभार, कोली सगळे एका ऑफिसमध्ये काम करतात, एका ठिकाणी काम करतात, एका ताटात जेवतात. आणि कसली अट्रॉसिटी लावली तुम्ही? जर खरंच जर अट्रॉसिटी केली असं त्यांनी बोलला असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. पण अशा पद्धतीने एखाद्या नेत्याच्या सांगण्यावरून जर त्याच्यावर अट्रॉसिटी होत असेल, त्याच्यावर विनयभंग होत असेल, तर हे बी कुठंतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा याचं दुःख वाटत असेल की मी कशासाठी केलं, माझ्या समाजासाठी, आणि आज काही लोक त्याचा काय फायदा घेतात, हे त्यांना सुद्धा दुःख वाटत. आज आपल्याला जनाची नाही पण मनाची लाज वाटली पाहिजे की त्या माणसाने आपल्यासाठी काय करून ठेवलंय आणि आपण त्याचा काय फायदा घेतोय. काही लोक आहेत हरामखोर जे जातीवाद करतात, त्यांना ठेचलंच पाहिजे. पण विनाकाराने एखाद्या जर गैरप्रकारे त्याच्यावर जर ते अट्रॉसिटी लादली जात असेल, विनयभंग लादला जात असेल, तर हे कुठंतरी चुकीचं आहे. अतिशय निर्भीडपणे बातमी देणारा तुषार खरात हे यांचं लय भारी यूट्यूब चॅनल, त्याचे संपादक आहेत ते. तुम्ही पहा कशा पद्धतीने परखडपणे मांडणी केलेली आहे, कशा पद्धतीने त्यांनी बातम्या घेतलेल्या आहेत. मग असा माणूस असं करू शकतो का? अरे तो का दारू बिरू पेणार आहे का विनयभंग करायला, अट्रॉसिटी आपलं कोणावर जातीवाद करायला? प्रतिष्ठित माणूस आहे, समाजाच्या वेदना प्रशासनापर्यंत पाठवण्याचं काम तो करतोय. मग तशा माणसाला जर आज तुम्ही जेरीस आणत असाल, जर त्याला जर खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून जर त्याला कायमस्वरूपी तुम्ही जेलमध्ये घालत असाल, तर तुमच्या इतके निर्लज्ज लोक कोण आहेत? आज लोकशाहीचा गळा दाबायचा प्रयत्न करताय तुम्ही.
अरे लोकशाही तर तुम्ही ठेवलीच नाही, पण माझी शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच विनंती आहे, ह्या प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः जातीने लक्ष द्या आणि त्या पत्रकार बांधवाला न्याय द्या. असे अनेक लोक आहेत जे पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल केलेले, कोणत्या तरी स्थानिक पुढाऱ्याच्या हाताने शेण खाणारे पोलीस पण याच्यामध्ये सामील असतात. कारण की मला या कायद्याचा चांगला अनुभव आलेला आहे, कशा पद्धतीने एका नेत्याच्या सांगण्यावरून कठपुतलीसारखे हे पोलीस काम करतात. अरे तुम्हाला पण थोडीशी वाटली पाहिजे ना, तुम्हाला माणूस बघितलं की तुम्हाला अभ्यास आहे फेस रिडिंगचा, तुम्हाला माणूस बघितलं कीच त्याच्यातलं गुन्हेगार आहे का नाही हे कळतं. मग तुम्ही काय करता? तुम्ही पण निर्लज्जपणे, तुम्ही सुद्धा थोडंफार तरी गांभीर्याने घ्या. उठसूट एखादा म्हणला हे यांनी हे असं केलं, त्याचा काहीतरी तपास करा, नंतर गुन्हे दाखल करा, नंतर संबंधिताला ताब्यात घ्या. उठसूट काही पण करायचं. ह्या कायद्याचे 3 13 12 वाजून टाकलेले आहेत ह्या सिस्टमनी. नेते असो का पोलीस असो का प्रशासकीय अधिकारी असो, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळन या देशामध्ये सध्या तरी नाही वाटत. अरे आज काल आपण गुलामगिरीमध्ये बरे होतो, आज आपण स्वातंत्र्यामध्ये असे लाचार झालेलो आहोत. म्हणजे गोरे गेले आणि काळे राहिले, पण राज्य आणखीन चालूच आहे, हुकुमशाही आणखीन चालूच आहे. पैशावाल्यांनी काहीही केलं तरी चालतं. त्या जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल करायला पाहिजे. आमदार आहे ना तू, मंत्री आहे ना, लाज वाटली पाहिजे तुला नेतृत्व करायला. लोकशाहीचा गळा दाबतो. एवढे निर्लज्ज हे असे लोक कशाला अशा लोकांना त्याच्यामध्ये ठेवता? सभागृहामध्ये पाय ठेवू दिला नाही पाहिजे याला. जसं त्या अबू आझमीला काढलं ना, तसं ह्याला सुद्धा काढून टाकायला पाहिजे. आज तू लोकशाहीचा गळा दाबायला, आज जो चौथा लोकशाहीचा स्तंभ म्हणून पत्रकारितेला ओळखलं जातं, त्याला तू आज नायनाट करायला निघाला. म्हणजे उद्या दुसऱ्या पत्रकाराने तुझ्या वाटा गेलं नाही पाहिजे असं सिस्टम तयार करायला का? हे सर्व पत्रकार बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. कुठंतरीही आज आपण एक नसल्यामुळं आपल्यातला एक एक पोखरण्याचा प्रयत्न हे हरामखोर लोक करते. म्हणजे आज जर तुषार खरात सारख्या माणसाला जर ही वेळ आली, उद्या परत दुसरा एखादा धरायचा. म्हणजे पत्रकार जे त्यांनी सांगितलं तेवढं छापलं पाहिजे, ही ह्यांची भूमिका चालणार आहे, ही ह्यांची नीती चालणार आहे. आज सर्व पत्रकार बांधवांनी असो का विरोधी पक्षातल्या लोकांनी असो, ह्या गोष्टीचा छडा लावला पाहिजे. हे खरंच गुन्हेगार आहे का, कोण कोण दोषी आहे, खोटे गुन्हे कोणी कोणी कोणाच्या सांगण्यावरून ह्या बाईनी विनयभंगाचा गुन्हा टाकला, परत एकाच दिवशी सगळे गुन्हे.
एकाच दिवशी त्यांनी सगळ्या ॲक्शन घेतल्या. अट्रॉसिटी बी केली, विनयभंग बी केला, खंडणी बी मागितली एकाच दिवशी. अरे पोलिसांना तरी थोडंफार तरी कळायला पाहिजे नेमकं काय होईल तर. अरे थोडी तरी माणसासारखी प्रतिमा ठेवा ना. तुम्ही माणूस आहे, जनावर नाही. तुम्ही तर जनावराच्या पलीकडे एक पाऊल पडायले. हे कुठंतरी बदललं पाहिजे आणि त्या पत्रकार बांधवाला न्याय मिळाला पाहिजे. पत्रकारांनी सुद्धा आज त्याच्यावर झाली, उद्या माझ्यावर, परत तुझ्यावर, प्रत्येकावर वेळ येऊ शकते. लाचार जगणं सोडून द्या. आणि कुठंतरी त्या तुषार खरात आमचा भाऊ आहे, तोही एक पत्रकार आहे परखडपणे आणि आमच्यापेक्षा सिनियर आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आणि त्यांना न्याय जर नाही मिळाला तर या कायदा आणि सुव्यवस्थेहून सर्वसामान्य माणसाचं विश्वास उठून जाईल, विश्वास राहणार नाही. कुठंतरी देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांनी या प्रकरणाकडे जातीने लक्ष घालून हा प्रकरण काय आहे, हे प्रकरण ह्याचा तपास झाला पाहिजे आणि कोणी खोटे गुन्हे दाखल करायला लावलेत ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे. बस एवढं बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.